मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वैदेहीला आता लॉकअपमध्ये टाकतात तेव्हा सगुणा देखील पुढे उभी असते. ती म्हणते, खोटारडे तुला असंच पाहिजे. तेव्हा वैदेही म्हणते, अगं सगुणा मावशी, तुझ्या डोसक्यात हे कुणी भरवलं आहे मला कळतच नाही. अगं मी मंजुळाला नाही मारलं, तुझा एवढा विश्वास नाही राहिला का माझ्यावर? सगुणा म्हणते, खोटारडेपणाची सुद्धा हद्द असावी लागते. तेव्हा वैदेही म्हणते, अगं पण मी का मारेल मंजुळाला, माझ्याकडे तसं कारण तरी हवं ना, आणि मी तिकडे गट्टेवाडीला तरी होते का? त्यावेळी सगुणा म्हणते, हे बघ तू कुठे होतीस त्यावेळी तू माझ्या मंजुळाला मारलं की नाही मारलं हे आता कोर्टच ठरवेल, आणि मला कारण आता सापडलं आहे की तू माझ्या मंजुळाला का मारलं असते. अगं तुला पैशांची आणि मोठ्या सरकारांकडे हिरे काय तुला दिसले, हिऱ्यांची तुला अगदी हवस सुटली, तुझे डोळे पांढरे झाले ते हिरे पाहून, आणि मग माझ्या मंजुळाचा तू घात केलास. त्यावेळी आता वैदेही म्हणते, अगं सगुणा मावशी मी खरं सांगते, मी माझ्या स्वराची शपथ घेऊन सांगते, मी नाही मारलं मंजुळाला. त्यावेळी सगुणा म्हणते, ए शपथ वगैरे घेऊ नको, मी तुझ्या या शपथेला आणि तुझ्या या आसवाला अजिबात घाबरायची नाही, कारण तुला जे काही करायचं असेल सांगायचं असेल ते कोर्टात सांग आणि कोर्टातच याचा फैसला होऊ दे. आली मोठी शपथा देणारी असं म्हणून सगुणा आता तेथून चाललेली असताना निरंजन मामा त्याचबरोबर स्वरा हे दोघेही तेथे येतात. स्वरा म्हणते, अगं सगुणा आजी खरंच माझ्या आईने काही नाही केलं, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. सगुणा आता तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि मग त्यानंतर वैदेहीकडे पाहत पटकन तोच हात खाली घेते. मग आता ती म्हणते, वैदेही आईने मंजुळा आईला नाही मारलं, मी खरं सांगते. अगं माझ्या आईने आजपर्यंत मला चापटसुद्धा मारली नाही, मग ती कुणाला कसं मारेल? प्लीज सगुणा आजी तू माझ्या आईला जेलमधून बाहेर काढ ना, ती निर्दोष आहे, मी तुला सांगतेय ना. पुढे आता सगुणा म्हणते, गप्प बस जरा, तुझ्या आईची काही चूक नाही असं तुला वाटतं ना, मग माझ्या मंजुळाची सुद्धा यामध्ये काय चूक होती ते तू मला सांग. माझी मुलगी तरी पण जीवानीशी गेली की नाही? अगं तुझी आई नुसती जेलमध्ये गेली तर तुला एवढं टेन्शन आलंय, माझी मुलगी तर मला सोडून कायमची देवाघरी गेलीये, मग मी किती रडायला पाहिजे याचा विचार कर जरा. त्यावेळी निरंजन मामा म्हणतात, मी हात जोडतो, पाया पडतो, मंजुळासुद्धा माझीच बहीण आहे आणि माझी वैदेही कधीच तिला मारणार नाही हे मला माहीत आहे, मी माझ्या वैदेहीला चांगला ओळखून आहे, प्लीज तू ती कंप्लेंट मागे घे. पण आता सगुणा अजिबात ऐकायला तयार नसते. ती म्हणते की माझ्या मुलीला न्याय दिल्याशिवाय मी अजिबात गप्प बसणार नाही, तू मला उगीच इथे शब्दात अडकवू नकोस, तू आता मला डायरेक्ट कोर्टातच भेट, तिथेच काय तो कोर्ट फैसला करेल. त्यावेळी आता कोर्टात भेटायचं म्हटल्यावर मग आता निरंजन मामा घाबरतात. ते म्हणतात, असं करू नकोस ग, अगं मल्हार सरांच्या घरी राहूनही तिने तिचा हक्क कधी मागितला नाही आणि तिच्या लेकराला सुद्धा ती हक्क तो देऊ शकली नाही, मग ती कुणाचा जीव का घेईल? त्यावेळी आता सगुणा म्हणते, तुझ्या डोळ्यांवर ना बहिणीच्या प्रेमाची पट्टी चढली आहे, त्यामुळे ज्यात वाईट काही दिसणार नाही. एक सांग, स्वरा ही मल्हारची मुलगी आहे ना, हे तुला पण माहिती आहे आणि तिला सुद्धा माहिती आहे, मग हे आत्तापर्यंत मल्हारला का सांगितलं नाही? निरंजन मामा आता काहीच बोलत नाही. हे पाहून सगुणा म्हणते, आता मीच सांगते तुला, अरे याच्यामध्ये सुद्धा तिचं काहीतरी कटकारस्थान असेल आणि ते तुम्हाला तिला सांगायचं नसेल. मी तर तुम्हाला सांगते, तिच्या सावलीला सुद्धा तुम्ही उभे राहू नका, नाहीतर तुम्हा दोघांना सुद्धा आता जेलची हवा खावी लागेल. आता सगुणा कुणावर विश्वास ठेवायला तयार नसते. वैदेही मात्र रडत असते. स्वरा म्हणते, सगुणा आजी तुला एक सांगू का, मीच वैदेही आईला सांगितलं की तू असं अगोदर मल्हार गुरुजींना पटवून दे की तूच वैदेही आहे म्हणून, अगोदर तू तसं सिद्ध कर आणि मग जशी काय नातं आहे हे आपण त्यांना सांगू. सगुणा आजी मी तुला शपथ घालते, पण तू कुणाला ही गोष्ट सांगू नको की वैदेही आणि मल्हारची मुलगी मी आहे म्हणून, प्लीज, कारण त्याने खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट होईल. त्यावेळी सगुणा म्हणते, मला जे काही सांगायचं असेल ना ते मी कोर्टात सांगणार आहे. मला एकच कारण माहीत आहे माझ्या मंजुळेला मारायला, कारण म्हणजे फक्त वैदेही आहे. तुला तुझी आई असं निर्दोष वाटतेय ना, मग सुटेल की ती कोर्टात, पण मी माझ्या लेकीला न्याय दिल्याशिवाय अजिबात राहणारच नाही, असं म्हणून आता सगुणा ही तेथून जाते. ती कुणाचंच ऐकत नाही. तेव्हा या तिघांनाही खूप टेन्शन येतं. तर स्वरा ही वैदेहीजवळ जाते आणि म्हणते की आई तू टेन्शन घेऊ नकोस, आपण करू काहीतरी. तेव्हा वैदेही म्हणते, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतोय ना, तुम्ही जा आणि शांत राहा. त्यावेळी स्वरा म्हणते, आई तू हे काहीही केलेलं नाही आहे, तुझ्यावर होणारे जे आरोप आहेत ना ते मी बघ आता कसे खोडून टाकते. मी आता जाऊन मल्हार गुरुजींना सांगते, त्यांच्या हातापाया पडते, ते तुला नक्कीच मदत करतील, नक्की तुला या सगळ्या गोष्टींमधून ते बाहेर काढतील. तेव्हा निरंजन मामा देखील आता वैदेहीला म्हणतात, तू काळजी करू नको, आम्ही बघतो मल्हार गुरुजींबरोबर बोलून, आई तू तुझी काळजी घे, असं म्हणून स्वरा आणि मामा हे दोघेही आता तेथून जातात. तर वैदेही फक्त रडत असते. दुसरीकडे श्यामल विक्रम आणि इलाकडे आलेली असते आणि म्हणते, तुमच्या मुलीसाठी मी काय काय केले. तेव्हा पंचवीस लाखांचा चेक विक्रम तिच्या तोंडावरच फेकतो. तेव्हा श्यामल म्हणते, फक्त पंचवीस लाख रुपये? अहो आजकालचे आईवडील मुलांसाठी काहीही करायला तयार होतात आणि तुम्ही फक्त पंचवीस लाख रुपये, एवढेसे पैसे मी अजिबात घेऊ शकत नाही. तेव्हा इलाला टेन्शनच येतं की हिची हा वाढतच चालली आहे. मग विक्रम म्हणतो, तुला हवंय तरी काय? त्यावेळी इला म्हणते की हो ना, इला हवंय काय अजून, पंचवीस लाख रुपये देतोय आपण. ती म्हणते, कोर्टामध्ये तुमच्या मुलीच्या बाजूने स्टेटमेंट द्यायचं आहे की नाही? अहो एवढी करोडोची प्रॉपर्टी आहे, मुंबईमधील तुमचा तो म्युझिक स्टुडिओ आहे ना, किती स्टुडिओ आहेत तुमचे, एखादा माझ्या नावावर करून द्या, म्हणजे कसं आहे ना, माझ्यासारख्या गरीब बाईची म्हातारपणीची सोय होईल, म्हणजे भाड्याचे पैसे येतील आणि त्यावर मी ऐश तरी करेल, माझ्या मुलाबाळांचा सांभाळ तरी मी व्यवस्थित करेन, असं म्हणून आता ती तयारीनिशी आलेली असते. तिने ते पेपरसुद्धा बनवून आणलेले असतात. तेव्हा ती विक्रमकडे देते. विक्रम आता काहीच बोलत नाही. तर आता श्यामलबरोबर त्यांना तिच्या शब्दात अडकवते आणि म्हणते, जाते मी, तुम्हाला जर ती म्युझिक स्टुडिओ द्यायचाच नसेल ना तर मग मी कोर्टात येतच नाही असं म्हणून जरा दबक्या पावलांनीच ती चाललेली असते. विक्रम इला हे दोघेही खूप घाबरतात. विक्रम रागातच म्हणतो, थांब जरा. म्हटल्याबरोबरच श्यामल खूपच खुश होते आणि लगेच विक्रमकडे त्याच्यासमोर ते पेपर ठेवते आणि पेन देखील त्याला देते. म्हणते की इथे साईन करा. त्याने साईन केल्यानंतर आता श्यामलला खूपच आनंद होतो. ती लगेच त्या दोघांना पेढे देते आणि तेथून निघून जाते, कारण एक म्युझिक स्टुडिओ आता तिच्या नावाने झालेला असतो. त्यावेळी विक्रम रागातच म्हणतो, इला या बाईची हाव जास्तच वाढत चालली आहे, आता काहीतरी करायलाच हवं असं म्हणून आता तो पेढा असतो तो चुरगाळून टाकून देतो. एकदा का मोनिकाचं हे प्रकरण हँडल झालं ना, मोनिका च्या संसाराची घडी बसली ना, मग हिच्याकडे मी पाहतोच, हिला या जगातूनच मी गायब करतो असं म्हणून विक्रम आता तिला मारण्याचा प्लॅन करतो. ते मोनिका आता मल्हारला म्हणत असते, मल्हार बरं झालं तू त्या वैदेहीच्या बाजूने उभा राहिला नाही, किती बाई ती फ्रॉड होती अरे, मला तर विश्वासच बसत नाही आणि ही स्वरा नेहमी तिच्या पुढे पुढे करत असते, हिला हिच्या चुकींची शिक्षा आता मिळालीच पाहिजे. आता मल्हार आणि घरातील सर्वजण मात्र एकदम शांत असतात. तेवढ्यातच स्वराही तेथे येते आणि म्हणते, मोनिका काकू माझ्या वैदेही आईने काहीही केलेलं नाहीये, त्यामुळे तुम्ही प्लीज तिच्यावर असले आरोप करू नका, कारण ती सच्ची आहे, ती खरी आहे असं म्हणून ती मल्हारसमोर हात जोडते आणि म्हणते, गुरुजी तुम्ही काहीतरी करा. मल्हार आता स्वराचं सर्व बोलणं ऐकून घेतो आणि म्हणतो, तुला कसं माहीत की ती वैदेहीच आहे म्हणून, तू तसं सिद्ध करून दाखवणार आहे का? त्यावेळी विजय देखील आता वैदेहीच्याच बाजूने बोलत असतो आणि म्हणतो की मल्हार अरे समजून घे, स्वरा एवढी म्हणतीये तर, कारण आजपर्यंत तुझा तिच्यावर विश्वास होता पण तू आत्ता तिच्यावर विश्वास ठेवत नाही असं कसं? आता वैदेहीचं सारखं नाव विजयच्या तोंडून ऐकताच मल्हार रागात त्याच्याकडे पाहतो. तर विजयला नाईलाजाने आता ती बाई असं म्हणावं लागतं आणि म्हणतो, ती बाई आपल्या घरात राहतीये ना म्हणून स्वरा तिच्याशी खूप अटॅच झाली आहे. अरे जेव्हा स्वरा आपली हरवली होती तेव्हा तिच्यामुळेच ती सापडली ना. मल्हार अरे तेव्हापासून ती तिला आई म्हणते आणि खरं सांगायचं तर त्या बाईने या घराबद्दल अजून कधीही वाईट चिंतलेलं नाही, या घराबद्दल तिने नेहमी चांगला विचार केला, म्हणूनच मला असं वाटतं की तू त्यांच्याबद्दल देखील चांगलाच विचार करावा. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, काय सारखं वैदेही वैदेही चाललंय रे दादा तुझं, अरे तुम्हा सर्वांचा कसा विश्वास बसतो की ती वैदेहीच आहे म्हणून? इथे मी डोकं फोडून तुम्हाला सांगतोय की ती वैदेही नाहीये, तर स्वराही खूप लहान आहे, मग तिचं म्हणणं तुम्ही कसं ऐकून घेता? मोनिका आता मध्ये बोलते आणि म्हणते, अरे मल्हार तुझं म्हणणं ना बरोबर आहे असं म्हणून ती स्वराला देखील म्हणते, ज्या कॉन्फिडंटली सगुणाबाई इथे आल्या त्यांनी स्वतःच्या तोंडाने सांगितलं म्हटल्यावर असंच असणार ना, ती वैदेहीनेच मंजुळाचा मृत्यू घडवून आणलाय. स्वराही लगेच पिहूकडे पाहते तर पिहू नकारार्थी मान हलवते, कारण पिहूला सत्य माहीत असतं.
काही वेळातच आता निरंजन मामा मनातल्या मनात विचार करू लागतात की माझ्या वैदेहीला कुणीतरी अडकवण्याचा प्रयत्न करते, मला माहीत आहे ना. तेव्हा विजय देखील आता मल्हारला पुन्हा समजवायला लागतो. त्यावेळी मल्हार म्हणतो, दादा बस झालं, मला कुणी समजवायच्या भानगडीत पडू नका आता. हे सर्व एवढं कन्फ्युजिंग आणि कॉम्प्लिकेटेड होत चाललंय ना की माझंच मला समजत नाहीये आणि मला वाटतच नाही की या सर्व प्रकरणामध्ये मी कुठल्याही प्रकारे तिची मदत करावी. असं म्हणून घरातील सर्वांना तो बजावतो, आईला, पिहूला आणि त्याचबरोबर क्षमाला, की तुम्ही कोणत्याही प्रकारची मदत करायची नाही. एकदा का त्या बाईचं सत्य बाहेर आलं ना मग सगळ्यांची सत्य आपोआपच बाहेर येतील, असं म्हणून तो आता निरंजन मामा आणि स्वराकडे खूप रागात पाहत असतो. त्यानंतर मल्हार आता म्युझिक रूममध्ये जातो, तर मोनिकाही खूप रागात स्वराकडे पाहते. दुसरीकडे शुभंकर हा पिहूच्या आठवणीत रमलेला असतो. ज्या प्रकारे ती मोनिकाला म्हणालेली असते की हा माझा डॅडा आहे, त्याच्यावर हात उचलायचा नाही, ते सगळे क्षण आता त्याला आठवत असतात. त्याला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा अभिषेक म्हणतो, अरे शुभंकर तुझं चाललंय काय, तू सारखा सारखा किती वेळ झालाय शून्यातच आहेस, अरे तुला समजतंय का, तू कसला तरी एवढा विचार करतोय. तो म्हणतो, अरे तुला एक सांगू का, वैदेहीने लवकरात लवकर सिद्ध करून दाखवलं पाहिजे मल्हारला की ती वैदेही आहे म्हणून, मग पिहू लगेच माझ्याकडे येईल, माझी पिहू माझ्याकडे असेन असं तुलाही वाटतं ना, म्हणजे अशी गुड न्यूज मला मिळेल ना कधी ना कधी. अभिषेक म्हणतो, हो नक्कीच मिळेल, तू काळजी करू नकोस. तस निरंजन मामाचा फोन हा शुभंकरला येतो. त्यावेळी आता स्वरा फोनवर असते. ती म्हणते की दाढीवाले काका प्लीज माझ्या आईला वाचवा ना. तेव्हा शुभंकर जरा घाबरतोच आणि विचारतो काय झालं. तेव्हा आता घडलेला सर्व प्रकार स्वरा लगेच त्याला सांगू लागते. त्यावेळी आता शुभंकरला देखील धक्का बसतो. अभिषेक तर डोक्यालाच हात लावतो, म्हणतो आता हे काय होऊन बसलं. शुभंकर म्हणतो, तू शांत राहा बाळा. स्वरा म्हणते, मी कशी शांत राहू, माझ्या बाबांनी अजूनही आईवर अविश्वास दाखवलाय, माझ्या आईला वाचवा प्लीज दाढीवाले काका, माझ्या आईला वाचवा तुम्ही, प्लीज तिला जेल बाहेर काढा. त्यावेळी निरंजन मामा पण आता शुभंकर बरोबर बोलू लागतात, म्हणतात की प्लीज शुभंकर साहेब, माझ्या वैदेहीला मला जेलबाहेर काढायचंय, तुम्ही काहीतरी करा ना, माझी बहीण ही निर्दोष आहे, सगुणा आईला तिच्या विरोधात कुणीतरी भडकवलंय, आता मला काहीच कळत नाहीये काय करावं आणि कुठे जावं. अहो एखादा वकील असेल तर चांगला वकील पहा ना, का आता मी वकील पाहूच शकत नाही, माझ्याकडे वकिलांना देण्यासाठी पैसेच नाही आहेत, तुम्ही काळजी करू नका, तुमची पै आणि पै मी फेडीन, पण प्लीज आता ह्यावेळी मला मदत करा. त्यावेळी शुभंकर म्हणतो, हे पहा निरंजन मामा, स्वरा ही माझ्या मुलीसारखीच आहे, तुम्ही पैशांचं बोलून आमच्या नात्यामध्ये उगीच दुरावा आणू नका आणि स्वराने माझ्यासाठी जे काही केलं आहे ना ते पैशांमध्ये कधीच मोजता येणार नाही. मी तुम्हाला आता शब्द देतो, तुमच्या बहिणीला म्हणजे स्वराच्या आईला मी कधी काही होऊ देणार नाही, मी करेन तिची मदत, मी तिला जेलमधून सोडवेन. मी आत्ता पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि पुढच्या प्रोसिजरला लगेच सुरुवातसुद्धा करतो. तेव्हा thank you दाढीवाले काका असं म्हणून स्वरा ही मामांना मिठी मारून खूप रडत असते. त्यावेळी शुभंकर तिला शब्द देतो, तू काळजी करू नकोस, हा दाढीवाला काका तुझ्या सोबत नेहमी असेन असं म्हणून तो फोन ठेवतो. त्यावेळी आता शुभंकर म्हणतो, अभिषेक तुला एक सांगू का, ह्या सगळ्यांमागे ना ती कारस्थानी बाई म्हणजे मोनिका असणार आहे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये निरंजन मामा म्हणतात, आपण त्या व्हिडिओच्या आधारे म्हणजे तो व्हिडिओ सर्वांना दाखवून आपल्या वैदेहीला आपण निर्दोष सोडू शकतो. ठीक आहे असं स्वरा म्हणते आणि तो व्हिडिओ कुठे आहे ना तो मी लगेच घेऊन येते असं म्हणून ती कपाटात तो व्हिडिओ शोधत असते. त्याचवेळी पिहू विचारते, काय करतेस तू स्वरा? तेव्हा आता मोनिका तेथे येत म्हणते की मला माहिती आहे ना तो व्हिडिओ दाखवून वैदेहीला तिला निर्दोष सोडवायचा आहे, त्याचबरोबर मला अडकवायचा आहे. तर आता पिहू म्हणते, स्वरा तू असं करणार होतीस का? तेव्हा स्वरा म्हणते, तू माझ्यावर विश्वास ठेव पिहू, मी असं काहीही करणार नव्हते, बोलण्याची संधी तर दे. पण आता पिहू कुणाचं न ऐकता बाहेर जाते. स्वराला खूप वाईट वाटतं. तर मोनिका ही रागातच तिच्याकडे पाहू लागते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.